हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर मी तुम्हाला अर्धा म्हणजे अर्धा जो ब्लॉग होता तो शेअर केलेला आहे आणि हा जो आहे तो स्वयंपाकाचा आणि थोडासा पूजेचा मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर चला, मी काल दाखवल्याप्रमाणे आपलं पूजा वगैरे करत करत जे की आपलं उमरा लेपन, डोरवरचं जे स्वस्तिक वगैरे आहे, घर पुसणं, बाकी गॅसची पूजा वगैरे, बाकीचे इकडचे तिकडचे हे दर देवघर वगैरे पुसत पुसत सर्व ही साफसफाई क्लिनिंग करत करत स्वयंपाकही एकीकडे होत होता. एकीकडे टाकलं होतं मी पुरण शिजायला, एकीकडे टाकला होता भात शिजायला. पुरण शिजलं की लगेच भात टाकलेला आहे आणि भात एकीकडे शिजेपर्यंत दुसरीकडे कढीचं आणि आमटीचं वाटण मी काढून घेतलेलं आहे. पुरण शिजल्याच्या नंतर भात पण इथे शिजलेला आहे आणि काय झालेलं आहे, पुरणाचं जे येळवणी म्हणतो आपण, कट म्हणतो, जी कटाची आमटी आपण करतो तो मी काढून घेतलेला आहे आणि इथे लगे हात काय करत आहे, कढी टाकत आहे. पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला की ह्याच्यामध्ये कढीसुद्धा कंपल्सरी माझ्या आईला आवडते आणि ती नेहमी करते. मी नाही करत नेहमी, मला कधी तर आठवण झाली तर मी करते, कारण कढी पुरणपोळीच्या स्वयंपाकात मला जास्त काही आवडते असं काही नाही, पण केल्याच्यानंतर सर्वजण खातात आवडीने. तर चला, ताक होतं बघितलं म्हणून माझ्या लक्षात आलं तर मी लगेच करून टाकलेली आहे. तर कालही कढीची म्हणजे कढी केलेली मी तुम्हाला दाखवली होती, पण त्याची जी रेसिपी आहे ती तुम्हाला डिटेलमध्ये शेअर नव्हती केली. तर इथं काय केलेलं आहे, ताकामध्ये थोडंसं बेसन मिक्स करून घेतलेलं आहे आणि तेल टाकून जिरे मोहरी जी आहे ती तडतडायला टाकलेली आहे आणि नंतर लगेच त्यामध्ये दोन चार हिरव्या मिरच्या, थोडेसे शेंगदाणे आणि थोडंसं मीठ मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि त्याच तेलात बेस्ट फ्राय केलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. बस, इथं कढी आपली तयार झालेली आहे. इथे काढत आहे मी आमटीचं वाटण. तर आमटीच्या वाटणासाठी वाटण ऑलरेडी आहे केलेलं, म्हणजे माझ्या मावशीनंच दिलेलं आहे, पण ते आहे माझ्याकडे. तर काय केलेलं आहे, थोडीशी डाळ भाजून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ भाजायची आहे आपल्याला, नाही भाजली तरी पण चालते. फर्स्ट टाईम मी ती स्टीलच्या पातेल्यामध्ये आमटी करत आहे. तर ते काय झालेलं आहे, एका साईडकडून करपल्यासारखं होत आहे आणि पटकन लाल होत आहे बघा. तर चला, असो, मी फर्स्ट टाईम करून बघत आहे ह्याच्यामध्ये, कारण ह्याच्यामध्ये मी जास्त दूधच गरम करते, भाजी वगैरे नाही करत आहे. तर इथे थोडीशी डाळ भाजून घेतलेली आहे, कांदा भाजून घेतलेला आहे आणि ते दोन्ही मिक्सरला छानपैकी एकदम बारीक ग्राइंड करून घेतलेला आहे. आणि जो घरचा काळा मसाला आहे तो ह्याच्यामध्ये दोन तीन चमचे घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि वाटण आणि हे जी तळलेला मसाला आहे तो एकजीव करून आपल्याला हलवून घ्यायचा आहे आणि नंतर थोड्या वेळाला शिजून द्यायचा आहे. तो शिजला की त्यामध्ये आपण जे आमटीचं आमटीसाठी कटाचं पाणी काढलेलं आहे, जे की पुरण शिजताना त्याच्यामध्ये पाणी जे निघतं ना ते पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पण केव्हा हे वाटण आणि जे आमटीला आपण ताजं वाटण तयार केलेलं आहे हे दोन्ही एकजीव शिजल्याच्या नंतर. तर इथं आपल्याला लसूण अद्रकसुद्धा ह्याला फोडणीला घालायची आहे, पण माझ्याकडची संपलेली होती त्यासाठी मी घातलेली नाही आहे. तर चला इथं एकजीव मी केलेला आहे आणि हे एकजीव करून शिजेपर्यंत दुसरं काम आपल्याला करून घ्यायचं आहे. हे सर्व वाटण वगैरे जी काढलेली भांडी वगैरे आहेत ती सुद्धा धुवून याच्यात टाकायची आहेत आपल्याला, कारण ते वा वाटण आपण ज्यावेळेस ग्राइंड करतो, व्यवस्थित पाणी घालून ज्यावेळेस ग्राइंड करतो त्यावेळेस भांडीही भरली जातात, तर ते सुद्धा धुवून यामध्ये घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि लगेच याच्यामध्ये जे आपण आमटीचं येळवणी काढलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. ते पण एकदम घट्ट पाणी होऊन जातं, तर त्यामुळे ह्याच्यात दुसरं काही घालायची गरज पडत नाही. कटाची आमटी चवसुद्धा छान येते. आणि एकीकडे काय केलेलं आहे, आमटी कडायला टाकलेली आहे, दुसरीकडे पुरण बारीक करून घेतलेलं आहे मी आणि लगे हात पुरणसुद्धा मी परतण्यासाठी टाकलेलं आहे. तर मी पुरणामध्ये लगेच साखर टाकलेलं आहे आणि पुरण परतण्यासाठी ठेवलेलं आहे. पुरण परतण्यासाठी ठेवलेलं आहे तोपर्यंत तनुजाने कपडे धुवून घेतलेले आहेत आणि प्रतीक्षानं काय केलेलं आहे, कणिक मळून घेतलेली आहे, भज्याचं पीठ कालून दिलेलं आहे आणि पडलेली भांडी जी आहेत ती मी घासून घेतलेली आहेत. आता बऱ्यापैकी स्वयंपाक आपला आवरत आलेला आहे आणि आता काय करायचं आहे, आपली जी लक्ष्मीची पूजा आहे, अक्षय तृतीयाची जी पूजा आहे ती मी करून घेणार आहे. तर हे बघा इथं प्रतीक्षानं हे भज्याचं पीठ जे आहे ते कालवण्यासाठी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तिनं काय केलेलं आहे, कांदा मी चिरून ठेवलेला होता, बेसन पीठ घातलेलं आहे, ओवा टाकलेला आहे, चवीपुरतं तिखट आणि मीठ घातलेलं आहे. बस थोडीशी हळद टाकायची आहे. तुम्ही भजी हिरव्या मिरचीसुद्धा करू शकता, लाल तिखटाचेसुद्धा करू शकता. दोन्ही केले तरी छान होतात. आपल्या आपल्या आवडीनुसार आपल्याला जे आवडतील ते आपण करायचे आहेत.
आणि पुरण काय केलेलं आहे मी एकदम मंद आचेवर ठेवलेलं आहे, कारण तिथे थांबायला मला वेळ नव्हता तेवढा, कारण पुरणापाशी कितीही नाही म्हणलं तर एक वीस ते तीस मिनटं इथं जातातच. तर तिथं तेवढ्या वेळ थांबण्यापेक्षा एकदम मंद आचेवर ठेवलं तर थोड्या थोड्या वेळाला येऊन त्याला परतायचं आणि तोपर्यंत दुसरं काम करायचं. तर अशा हिशोबात मी कमी गॅसवर ठेवलेलं आहे. आणि इथं पूजेची तयारी बऱ्यापैकी केलेली आहे, तीसुद्धा मुलींनाच करायला लावली होती मी. ह्यांना फुलं आणायला पाठवलेलं होतं आणि प्रतीक्षाला जे पण अभिषेक वगैरे करण्यासाठी जी तयारीला आपल्याला करायची होती ती कर करायला सांगितलेली आहे. पाणी घेतलेलं आहे, चंदनाचं पाणी करून घेतलेलं आहे, हळद कुंकू मिश्रित पाणी घेतलेलं आहे, तसेच पंचामृत तयार केलेलं आहे. तर हे सर्व करून घेतलेलं आहे. आणि कधी नव्हे तर ह्यांनी आणलेला आहे गजरा. गजरा लावायची तरी इच्छा नव्हती, पण आता काय करणार, आणलेला होता, सुकून तर असाही जाणार होता, म्हणून मी काय केलेलं आहे तसंच अडकवलेलं आहे. कारण आता सण हा एकदम लवकर आलेला आहे आणि कसा आहे ना, सण हा वर्षाला येतो आणि तुम्हाला माहीतच आहे माझे काका एक्सपायर झालेले आहेत, त्यामुळे जास्त काही करायची इच्छा नाही आहे. पण तरी पण हे देवासाठी एक वेळेस नसतं केलं, पण पितुर देवता म्हटलं की ते आपल्याला करायला लागतं. तर चला असो केलेलं आहे मी. आणि इथं ही पूजा जी आहे ती तर मी पूजा आपण रोजचीच करतो आणि त्यासाठी फक्त एक्स्ट्राचा आपण अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. आणि जो उदयकुंभ म्हणतो आपण तो कलशाची पूजा मी केलेली आहे. तर चैत्र महिन्यामध्ये मला शुक्रवारी किंवा मंगळवारी कुंकुमार्चन करायचं होतं, सुवासनी घालायच्या होत्या, त्यासुद्धा माझ्या राहिलेल्या आहेत. तर त्यासाठी मी म्हटलं चला आजचा देवीचा वार वार पण आहे, सण पण आहे, तर आपण हा आपला राहिलेला विधी आपण करूया. तसं तर आठ पंधरा दिवसाला आपण कुंकुमार्चन श्रीयंत्र घरी असल्यास करायलाच पाहिजे, महिन्यातून एकदा तरी. आणि इथे काय झालेलं, श्री सुक्तम पाठ जो आहे तो वैभव लक्ष्मीच्या व्रतकथेमध्ये आहे, तर त्यासाठी ते व्रतकथेचं पुस्तक जे आहे ते मी समोर ठेवलेलं आहे. आणि इथं एकीकडे तनुजाला कुंकुमार्चन करताना एकशे आठ वेळा आपल्याला करायचा आहे, त्यासाठी तिला मोजण्यासाठी मी इथं बसवलेलं आहे. बस कलश ठेवण्यासाठी एका साईडला इथं म्हणजे पहिला जो आपला रोजचा कलश आहे तो आहे आणि दुसरा जो आहे तो आज आपल्याला मांडायचा आहे. तर त्यासाठी डबलची जागा इथं होत नव्हती, कशी तरी इकडे तिकडे सारून केलेली आहे.
जागा होते पण काय आहे ना, ड्रावर जो आहे तो मागं पुढं करण्यात थोडासा धक्का लागण्यात खूप भीती वाटते. त्यासाठी ना इथं खूप म्हणजे खूप सांभाळून काम करावं लागतं, नसता मग काहीतरी सांडलोट होते, काहीतरी पडापडी होते. तर त्यासाठी इथं तयारी मी अगोदरच करून घेतलेली आहे. आणि ड्रायव्हर पण एक खूप जाम चाललेला आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे बघायला लागेल त्यालासुद्धा. तर इथं एक तुपाचा दिवा केलेला आहे, एक तेलाचा दिवा केलेला आहे. आणि सर्वप्रथम आता मी श्रीयंत्राचा अभिषेक करून घेतलेला आहे, गणपती बाप्पाचा करणार आहे. एक सुपारी जी आहे ती विष्णू देवतेची आपण करणार आहोत आणि दुसरी जी आहे ती लक्ष्मी मातेची पूजा आपण करणार आहोत. तर त्यासाठी मी सर्वप्रथम फोटो जो आहे तो थोड्यासा थोडासा पाण्याचा छिडकारा देऊन पुसून घेतलेला आहे. आणि पहिला जो कलश आहे त्यालाच म्हणजे त्याच्या जवळ हा फोटो मी ठेवलेला आहे. आणि थोडीशी जागा तिथं श्रीयंत्र आणि आपले गणपती बाप्पा तसेच जी सुपारी आपण विष्णू देवतेची केलेली आहे ती ठेवण्यासाठी मी इथं जागा केलेली आहे. आणि तोपर्यंत प्रतीक्षानं काय केलेलं आहे, कलश भरून आणलेला आहे. इथे मी अभिषेक करून घेतलेला आहे श्रीयंत्राचा. तर चला इथे कुलस्वामिनी, गणपती बाप्पा, श्रीयंत्र तसेच विष्णू देवतेची सुपारी याचा आपण अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. आणि नंतर कुलदेवतेला गंध लावून नऊ थोडेसे लाल कलरचे फुलं मी वाहून घेतलेले आहेत. असं म्हणतात कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी नऊ शुक्रवारी नऊ लाल फुलं व्हावे. तर चला, मला एकदम लाल नाही भेटले पण थोडासा लाल कलर आहे, तर त्यासाठी मी हे वाहून घेतलेले आहेत. आणि फुलं जी आहेत ते पूजा झाल्यानंतर थोड्या वेळाने आले होते, त्यासाठी फुलं व्हायचे राहून गेले होते, मग मी फुलं वाहून घेतलेली आहेत सगळीकडे. आणि इथे आपल्या श्रीयंत्राला आता कुंकुमार्चन करून घेणार आहे मी. तर कलश वगैरे अगोदर मांडून घेतलेला आहे. आणि वैभव लक्ष्मीची व्रतकथा जी आहे ती तर मी तुम्हाला सांगितलेलीच आहे की त्याच्यामध्ये श्री सुक्तम पाठ आहे तो मी म्हटलेला आहे चार वेळेस. आणि ते कुंकुमार्चनसुद्धा मी करून घेतलेलं आहे. कुंकुमार्चन करताना इथे प्रतीक्षानं मोबाईल घेतला होता, त्यासाठी इथे मोबाईलमध्ये कॅप्चर नाही झालेले, तरी पण लास्ट लास्ट थोडी स्टेप ह्याच्यामध्ये कॅप्चर केलेली आहे. आणि कुंकुमार्चन वगैरे झालं की मी लगे हात आरती वगैरे करून घेतलेली आहे.
लक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्टभयकारी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्व सिद्धी बुद्धी प्रदे देवी भुक्ती मुक्ती प्रदायिनी सिद्धी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. अंत आद्यंत. आणि ते सगळे जी सेवा आहेत ते आपल्या संपूर्ण झालेल्या आहेत. सगळी पूजाविधी झालेली आहे, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आता लगे हात मी काय केलेलं आहे, आरती करून घेतलेली आहे. आणि आरती झाली की लगेच देवाला नैवेद्य वगैरे वाढलेला आहे. नैवेद्य दाखवून घेतला की बस जेवण वगैरे करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपली अक्षय तृतीया झालेली आहे. तर तुम्ही अक्षय तृतीयाला काय काय केलं मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथे काय केलेलं आहे मी, आता आरती झाल्याच्या नंतर पोळ्या मात्र गरम गरम करायच्या होत्या मला, त्यासाठी मी पोळ्या लाटत आहे आणि सगळ्यांना ताटं वाढायची तयारी करायला लावलेली आहे. सगळ्यांना म्हणजे कुणाला तर मुलींनाच, एक बहिणीची मुलगी आलेली आहे तिला आणि प्रतीक्षाला, या दोघींनी मिळून ताटं वाढून घेतलेले आहे. दोन ताटं जी आहेत ते आमच्या सासू सासऱ्यांच्या म्हणजे पितृपक्षांच्या नावाने पूजलेले आहेत. आणि मी पूजा करेपर्यंत इकडं बघा हे प्रतीक्षानं राहिलेलं भजे आणि पापुडी तळून घेतलेली आहे. आणि ताटं मात्र आता तीच वाढणार आहे, तोपर्यंत मी गरम गरम अशा पोळ्या करणार आहे. तर बघा तिनं छान अशा तळलेल्या आहेत पापड्या आणि कुरडया भजेसुद्धा खूप छान काढलेले आहेत. तर चला तिला ना म्हणजे असं थोडंफार काम किचनपासलं करताना थोडंफार पोळतंसुद्धा. तर आता लगेच निवदाचं ताटसुद्धा भरलेलं आहे आणि कुंकुमार्चन करून झाल्याच्या नंतर त्यावरती मी आपली जी कमळगट्ट्याची माळ आहे तीसुद्धा घातलेली आहे आणि देवीला आपल्या कुलदैवतेला छोटासा मळवट भरलेला आहे. तर आता सगळी पूजा आपली झालेली आहे. तर कशी वाटली पूजा तुम्हाला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर नैवेद्यासाठी मी केलेला आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तर तुम्ही काय केलेलं आहे? आज बरेच जण खीरपुरी करतात, आमच्या इकडे मात्र पितृपक्षाला जेवण घा जेव घालायचं असतं, त्यासाठी ना पुरणपोळ्याच करतात जास्त करून. आणि इथं मी तुम्हाला काल सांगितलेला जो उपाय आहे एकशे आठ तांदळाचा तो मी केलेला आहे. एकशे आठ तांदूळ प्रतीक्षानंच मोजलेले आहेत आणि ह्यांनी ती पोटली बांधलेली आहे आणि मी ती माटाजवळ ठेवलेली आहे. तसेच मला मी काल तुम्हाला सफेद कपड्यामध्ये सांगितलेला आहे, पण मला सफेद कपडा मिळाला नाही पटकन, होता माझ्याकडे पण तो सापडला नाही आहे. आणि ह्यांनी शेवटला म्हणजे सगळ्या पूजा झाल्याच्या नंतर लास्टला काय केलेलं आहे, आंब्याचं तोरण दाराला लावलेलं आहे. आणि इथे हे बघा प्रतीक्षानं आणि तनुजानं दोघींना पण ताटं वाढून घेतलेले आहेत. दोन देव, एक देवाला वाढलेला आहे, एक आपलं दोन जे आहेत ते पितृदेवतेला वाढलेले आहेत आणि बाकीचे दोन तीन आहेत ते मामा हे आमच्या सगळ्यांना वाढून घेतलेले आहेत. तर चला व्हिडिओचा मी इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.